नमस्कार, Uma's kitchen चॅनलमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहूया गावाकडची चविष्ट आणि पौष्टिक अशी आंबट चुका आणि पालकची गोडीव अशी किंवा आंबट चुका आणि पालकची गरगटा रेसिपी. रेसिपी अतिशय सोपी आहे आणि खूप एक पेंडी पालकाची पानं आणि एक पेंडी चुकाची पानं मी ते निवडून स्वच्छ धुवून बारीक असं मी कट करून घेतलेले आहेत. पालक आणि चुका तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी समप्रमाणात घेतले. पालक आणि चुका अगदी भरभरून घ्या. तुम्ही बघू शकता पालक आणि चुका भरपूर क्वांटिटीमध्ये आहेत. मी कुकरमध्ये 2 ग्लास हे मी पाणी टाकून घेते. आता त्या पाण्यामध्ये 2 टेबलस्पून तुरीची डाळ, 2 टेबलस्पून मुगाची डाळ, 2 टेबलस्पून हरभऱ्याची डाळ. आता यामध्ये 1 चम्मच मीठ, पाव चम्मच हळद. त्या भाज्या किंवा डाळी शिजवताना त्या भाज्यांना डाळींना चव येण्यासाठी येथे मी मीठ आणि हळद येथे मी टाकून घेतलेले आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेले पालक आणि चुका येथे मी संपूर्ण टाकून घेते. पालक आणि चुका त्यामध्ये संपूर्ण टाकल्यानंतर 2 टेबलस्पून शेंगदाणे मी येथे कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. 7 ते 8 हिरव्या मिरच्या मी मधून कट करून मी येथे संपूर्ण टाकून घेतले. मिरची घातल्यामुळे भाजी छान झणझणीत आणि तिखट मस्त अशी होते, त्यामुळे मी येथे मिरची 7 ते 8 घेतलेले आहेत व ते मधून असे कापलेले आहेत, ते कापून मी त्यामध्ये टाकले. हे सर्व थोडंसं असं ढवळून झाकण बंद करून घ्या. आता मध्यम गॅसवर साधारण 3 शिट्ट्या काढू. डाळ मऊ शिजायला हवी. 3 शिट्ट्या हे झालेल्या आहेत. कुकर मी खाली घेतले व त्याचे वरचे झाकण काढले. पाहू शकता भाजी मऊ अशी शिजलेली आहे. आता ते स्मॅशरने मऊ असे करून घेऊ. व्यवस्थित सगळीकडे मिक्स होण्यासाठी आपण येथे 1 ग्लास मी येथे पाणी टाकत आहे आणि ते अजून एकदा फिरवून घेत आहे. गॅसवर मी कढईवर साधारणतः 2 ते 3 टेबलस्पून तेल हे गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. तेल गरम झालं तर त्यामध्ये 1 चम्मच आपण मोहरी घालूया आणि मोहरी ही छान तडतडली तेलामध्ये तर त्यामध्ये 1 चम्मच जिरे येथे घातले.
8 ते 10 कढीपत्त्याची पाने, 8-10 लसणाच्या पाकळ्या येथे मी ठेचून टाकलेल्या आहेत. येथे पाव चम्मच हळद मी टाकून घेते. अगोदर पण मी डाळ व पालेभाजी शिजवताना पाव चम्मच हळद टाकलेली. आता पाव चम्मच हळद येथे मी टाकलेले आहे. ते रंग येण्यासाठी भाजीला पाव चम्मच हळद टाकले. आता पालक आणि शिजवलेल्या डाळीचं मिश्रण येथे आपण घालूया. अगदी पातळ ही भाजी करू नका, पिठल्यासारखी याची कन्सिस्टन्सी ठेवा. हे पहा किती छान याला स्टेक्चर आलेलं आहे. खूप मस्त होती ही भाजी, साधी सिंपल रेसिपी. कुठलेही मसाले फार जास्त घालायची यामध्ये गरज नाही. आता सर्वात लास्ट अर्धा चम्मच येथे मी मीठ घालून घेते. लक्षात असू द्या, अर्धा चम्मच कुकरमध्ये पालेभाज्या आणि डाळ शिजवताना मी मीठ घातलेले. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त मिठाचे प्रमाण करू शकता. या भाजीला आपण 2-3 वेळा उकळी येऊ देणार आहे, त्यामुळे मी गॅस हे फास्ट फ्लेमवर ठेवलेला आहे. आता तुम्ही पाहू शकता भाजी मस्त शिजली आणि याला खळखळून उकळी आलेली आहे. किमान 3 ते 4 मिनटं आपण भाजी हे येथे शिजून घेतलेली आहे. आता वरून फ्रेश कोथिंबीर बारीक कट करून येथे मी टाकून घेतले. अजून वरून कोथिंबीर टाकल्यानंतर 2 ते 3 मिनटं आपण स्लो हीटवर हे मस्त असे शिजून घेऊयात. भाजी येथे छान अशी शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात. गरमागरम चटकदार झणझणीत आंबट चुका आणि पालकची भाजी किंवा गरगटा तयार. वरून शेंगदाण्याचं तेल घालून तुम्ही ज्वारीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा फुलक्यांबरोबर किंवा भाताबरोबर खाऊ शकता. आमच्याकडे हे भाजी सर्वजण आवडीने खातात. आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छान रेसिपी घेऊन येऊया Uma's kitchen च्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.